नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार 30 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती आता आपण जाणून घेऊया. दर्शको, पाठीमागील 2 दिवसापासून जरी सोलापूर व उजनी धरण परिसरात पावसाने विश्रांती दिली असली तरी कालपासून खडकवासला धरणामधून येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात मात्र मोठी वाढ झालेली आहे. आपल्याला माहितीच आहे, काल सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 40.07% एवढी होती. त्याचबरोबर दौंड येथून 15,380 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग हा उजनी धरणामध्ये होत होता. त्यामध्ये आज बरीचशी वाढ झालेली आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये दुपटीने वाढ झालेली असून 31,487 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग हा दौंड येथून उजनी धरणामध्ये होत आहे. यामध्ये बराचसा वाटा हा खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये होणाऱ्या पाण्याच्या विसर्गाचा आहे. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील मृत पाणी साठा हा 87.49 TMC झालेला आहे, तर उजनी धरणातील उपयुक्त पाणी साठाही 23.83 TMC झाला आहे. आपल्याला माहितीच आहे, काल सकाळी उजनी धरण हे 40.07% एवढं भरलेलं होतं. त्यामध्ये दिवसभरात 3 टक्क्याची वाढ झालेली असून आज सकाळी 6 वाजता 44.49% एवढं उजनी धरण भरलेलं आहे. दर्शको, भीमेच्या खोऱ्यातील जवळपास सर्वच धरणं भरलेली असून त्यामधून हळूहळू थोड्याफार प्रमाणात विसर्ग हा उजनी धरणाच्या क्षेत्राकडे होत असून लवकरच उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्यामध्येही वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.